सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघातील भाजपचे उमेदवार आमदार रामचंद्र सातपुते यांनी रविवारी सकाळी रूपा भवानी मंदिराजवळील पाणी गिरणी परिसरात असणाऱ्या आद्यकवी महर्षी वाल्मिकी उद्यानात सदिच्छापर भेट दिली. येथे मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांशी जनसंवाद साधला. आमदार सातपुते यांनी उद्यानात फेरफटका मारून येथील उपलब्ध सोयी सुविधांची माहिती जाणून घेतली. त्यांनी ज्येष्ठांसह छायाचित्र काढून घेत मोबाईलद्वारे सेल्फी काढण्याचा आनंद लुटला. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन मॉर्निंग ग्रुपचे सर्वेसर्वा तथा माजी पालिका सभागृह नेते संजय कोळी यांनी केलं होतं. या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, समाजसेवक राजकुमार पाटील, चन्नवीर चिट्टे, संतोष शेटे, रामचंद्र कबाडे आदी मान्यवरांसह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते सिद्धू गुळ्याटकर व राजू गायकवाड यांनी आमदार रामचंद्र सातपुते यांचा यथोचित सन्मान केला. सोलापूरच्या सर्वांगीण प्रगतीकरता आमदार राम सातपुते यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करावा असं आवाहन पालिकेचे माजी सभागृह नेते तथा मॉर्निंग ग्रुपचे सर्वेसर्वा संजय कोळी यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलं.
आज वाल्मिकी उद्यानमध्ये मॉर्निंग वॉकसाठी या ठिकाणी आले होते. आज मॉर्निंग ग्रुपच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलं. येणाऱ्या काळात रामजी सातपुते यांच्या पाठीमागं सगळ्यांनी या मॉर्निंग ग्रुपमधले सगळे सदस्यांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि असंच वा वाल्मिकी उद्यान म्हणजे जे अडीअडचणी येते ते सोडवण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि गे गेले आपले महाराज श शहर खासदार यांनीसुद्धा या म वाल्मिकी उद्यानाला वीस लाख रुपये या ठिकाणी निधी दिलेलं होतं आणि काही या ठिकाणी कामं राहिले होते ते सुद्धा त्यांच्या कानावर या ठिकाणी घातलेलं आहे. येणाऱ्या काळात त्यांनी जेव्हा त्यांची निवडणूक होईल त्यावेळी मॉर्निंग ग्रुपच्या वतीने ते त्यांना पूर्ण पाठिंबा देऊन त्यांना या ठिकाणी सकाळी येऊन या ठिकाणी भेट दिली त्याबद्दल त्यांचा या ठिकाणी आभार मानतो.
या प्रसंगी जय श्रीराम, अबकी बार चारसो पारचा नाराही कार्यकर्त्यांनी केला. सोलापुरात विकासाची गंगा आणण्यासाठी आपणा सोलापूरकरांनी संधी द्यावी असं भावनिक आवाहन आमदार राम सातपुते यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणाद्वारे केलं.
व्यावसायिक व्यापारी मंडळी, मॉर्निंग वॉकसाठी आलेले सर्व माता भगिनी, आपल्या सगळ्यांना विनंती करतो की ही देशाची निवडणूक आहे आणि मोदीजींनी मागच्या दहा वर्षामध्ये जी विकासाची गंगा या सोलापूर आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आणलेली आहे, त्यासाठी ही निवडणूक आहे. त्यामुळं या सोलापूरमधले रस्ते चांगले झाले, सोलापूरमध्ये अंडरग्राऊंड गटर झाले, सोलापूरला रोज पाणी आलं पाहिजे म्हणून मोदीजीने साडेसहाशे कोटी रुपयाची योजना समांतर पाईपलाईन दिली, त्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. आपण सर्व व्यापारी मंडळी आहात. सोलापूरचं विमानतळ त्या ठिकाणी भविष्यामध्ये जुलै किंवा ऑगस्टमध्ये सोलापूर एअरपोर्टवरून त्या ठिकाणी टेक ऑफ होईल. त्यामुळे त्यामुळे आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की ही निवडणूक देशाची आहे. आपला राम मंदिराचा प्रश्न इतका मोठा मोदीजींनी सोडला, त्यानंतर अनेक प्रश्न काश्मीरमधून तीनशे सत्तर हटवला, मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी छोट्या छोट्या व्यक्तींच्या जीवनामध्ये परिवर्तन आलं पाहिजे. उज्ज्वला गॅसच्या योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा विषय असेल, सगळ्या विषयामध्ये देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये मोदीजींनी सुशासन आणण्याचं काम केलं. इथं उद्योग आले पाहिजे, इथल्या युवकांना इथं काम भेटलं पाहिजे. विमानतळ सुरू झालं की भविष्यामध्ये इथं I T park आलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करू. इथल्या युवकांना रोजगार भेटला पाहिजे, इथं टेक्स्टाईल पार्क चांगलं झालं पाहिजे, गारमेंट पार्क चांगलं झालं पाहिजे. सोलापूरच्या घराघरामध्ये बनणाऱ्या वस्तू ज्या आहेत त्याला चांगलं एक नॅशनल लेवलचं एक्झिबिशन सेंटर या ठिकाणी झालं पाहिजे. अशा वेगवेगळ्या पद्धतीने सोलापूरचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे म्हणून आपण सर्व मिळून काम करूया आणि आपल्या सोलापूरला एक चांगलं शहर, सोलापूरला एक विकसित शहर म्हणून भविष्यामध्ये काम करण्यासाठी आपण संधी द्यावी एवढी.
या प्रसंगी भाजपमय वातावरण झाल्याचं चित्र दिसून आलं. पूर्वा परिवाराचे संस्थापक, पूर्वा डिस्ट्रीब्युटर्ससह अनेक फर्मचे संचालक, जिद्द, चिकाटी, मनमिळावू, दानशूर आणि नव्या नव्या प्रकल्पातून युवकांना रोजगार निर्मिती करणारे पूर्वा परिवाराचे प्रमुख मान्य श्री श्रीधर मामा रामचंद्र वडनार यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रीधर मामा, आपणाला उत्तम आरोग्य व आपल्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही सदिच्छा. तसेच पूर्वा मेडिकल एजन्सी या फर्मचे पाचव्या वर्षात पदार्पणानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पूर्वा परिवार व पूर्वा डिस्ट्रीब्युटर्स परिवार, समस्त सदस्य व सेवक वर्ग.